नमस्कार, ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात सध्या आपण आहोत आणि नौपाडा प्रभाग समितीच्या अंतर्गत असणाऱ्या आपण बघू शकतो जागेमध्ये एक कुटुंब जे आहे ते नव्वद वर्षापासून राहत होतं आणि या मराठी कुटुंबावरती अन्याय झालेला आहे आणि यांना न्याय देण्यासाठी आपण बघू शकतो शिवसेनेचे विभाग प्रमुख किरण नाकती या ठिकाणी आलेले आहेत. काय नेमकं सगळं प्रकरण आहे आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेऊयात आणि हे मराठी कुटुंबही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. काय संपूर्ण प्रकरण आहे, किरण नाकती सर यांच्याशी संवाद साधून आपण जाणून घेऊया.
एकोणीसशे एकोणीसशे जवळजवळ पासष्ट पासूनचं हे घर इथे राहणार आहे यांचं पागडी सिस्टीमवर, त्याच्याही आधीपासून मला असं वाटतं जवळजवळ यांचं असं म्हणणं आहे ऐंशी वर्ष झाली आहेत. तर ह्या कुटुंबाला ह्यांनी अक्षरशः बेघर केलं इथल्या जमीन मालकानं. आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे, दोन हजार अकराला यांनी लाईट कट केली, टॉयलेट कट केलं, त्याच्यामुळे ह्यांना बाहेर जावं लागलं. आणि आता अक्षरशः असं केलं की दोन दिवसाआधी दरवाजा वगैरे तोडून यांचं सामान बाहेर काढण्यात आलेलं आहे. म्हणजे जर ह्यांनी न्याय मागायचा म्हणून ते शिवसेनेकडे आले, म्हणून शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख म्हणून मी असेल, शाखा प्रमुख असेल, आम्ही सगळे त्यांना न्याय देण्यासाठी आलेलो आहोत. जर त्यांना करायचं होतं तर त्यांनी कायदेशीर कारवाई करायची होती. हे यांनी दादागिऱ्या करून डायरेक्ट असा दरवाजा वगैरे तोडून सामान बाहेर काढणं हे कुठल्या कायद्यामध्ये बसतंय? त्यांचं असं म्हणणं आहे की आता तुम्ही आतमध्ये येऊन बोलताय, पण मग जे लोक राहतायत त्यांचं घर तुम्ही तोडून बाहेर त्यांना काढताय.
ही पावती एकोणीसशे पासष्ट सालेपासूनची त्यांची भाडे पावती.
सांगा तुम्ही काय.
हा, जुन्या पावत्या आहे आणि आम्ही बारा भाड्यापासून राहतो इथे. इतके वर्ष राहतो तर काही सुधारणा करून दिलेली नाही, पाणी नाही, लाईट नाही. अक्षरशः जेवताना घरा जेवणामध्ये माती पडायची.
त्यामुळे आम्ही दोन हजार अकराला इकडनं स्थलांतरित झालेलो. पण आता आम्हाला न सांगता किंवा आम्हाला कुठची इंटिमेशन न देता इथला दरवाजा काढून सामान बाहेर ठेवलेलं आहे. ॲटलिस्ट एक इंटिमेशन द्यायला पाहिजे होती की बाबा तुमच्या तुमच्या घरातलं सामान काढतोय किंवा काय.
आता इथे आल्याच्या नंतर विरोध केला जातोय.
अर्थात विरोध म्हणजे काय, जर त्यांचं असं म्हणणं आहे तर त्यांनी ते कायद्याने करायला पाहिजे होतं, त्यांनी कायद्याने नोटीस पाठवला पाहिजे होती, कायद्याच्या परिभाषेत जे आहे ते त्यांनी करायला पाहिजे होतं. तुम्ही थेट दरवाजा तोडता, त्यांचं सामान बाहेर काढता आणि जी व्यक्ती इथे ऐंशी वर्षापासून राहते त्यांना तुम्ही, अरे तुम्ही जमिनीचे मालक आहात मान्य आहे, पण ह्याचा अर्थ असा नाही ना जोर जबरदस्ती तुम्ही घुसाल आणि सामान बाहेर काढाल आणि हे कराल, हे चालणार नाही. त्याच्यामुळे जे काय असेल तुम्ही कायदेशीर करायचं ते करा, पण दरवाजा तोडून सामान बाहेर काढणं हे चुकीचं आहे. आणि हे शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख म्हणून मी कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्यांना न्याय देण्यासाठी संपूर्ण शिवसेनेची टीम आता रस्त्यावर उतरेल.
नक्कीच आपण बघू शकतो एक मराठी कुटुंब आहे, त्यांचं या ठिकाणी सामान होतं ते बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर शिवसेना आक्रमक झालेली आहे. किरण नाकती इथं आलेले आहेत, यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो.
हा ठीक आहे, पूर्ण दरवाजा तोडलाय, हा दरवाजा तोडून सामान बाहेर टाकलंय.
दोन हजार एकवीस मध्ये ना हे घराचं रिपेअरिंगचं काम करणार होते, पण त्यांना अडवलं गेलं त्यांना अडवलं गेलं ते मला कंप्लीट केली तर पोलिसांनी सांगितलं कोर्टाचा निर्णय येईल त्या हिशोबाने तुम्ही करा.
तुम्ही पुढे राहा काकू, तुम्ही पुढे.
तर हे कोर्टाचा निर्णय अजून आला नाही तरी सुद्धा यांनी दरवाजा तोडून सामान बाहेर काढलेलं आहे.
जो काय लिगल असेल तो त्यांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे.
जे लिगल जे कोर्टाने त्यांना दिला बाबा हे घर खाली करा ते करतील खाली.
हा, पण तुम्ही कोर्टाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट दादागिरी करता.
आणि त्यांच्या म्हणण्यानुसार वीस पंचवीस वर्षाचं काहीतरी भाडं एकसष्ट हजाराचं काहीतरी दोन हजार तेवीस का एकवीस मध्ये त्यांनी चेक पण दिलेला आहे.
ते पण त्यांनी चेक दिलेला आहे, तो पण त्यांनी चेक एक्सेप्ट न करता त्यांनी ठीक आहे जे काय असेल ते तुम्ही लिगली करायला पाहिजे होतं, पण तुम्ही असं दादागिरी करून हे कराल तर इथे कुठल्याही प्रकारची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही.
लिगल नोटीस वगैरे द्या तुम्ही, काय कोर्टामार्फत असेल तर आम्ही त्याचा उत्तर देऊ. तुम्ही डायरेक्ट घर खाली करताय, सामान काढताय, कुठली दादागिरी?
या या ते सामान आहे.
ते राहू दे सामान, आपण त्यांना बघून दे, राहून दे. हा व्हिडिओच आहे ना यांच्याकडे, सामान राहून दे, त्यांना येऊन दे, त्यांच्या येतील ते.
हमने आपको किया सब कुछ कर लो और मैं आपको अभी बता दूं, आप मेरे घर में ऐसे कुछ नहीं सकते हो, मेरी प्रॉपर्टी मेरे से बिना।
रेकॉर्डिंग आहे,
हा
दरवाजा दो दिवस आधी चालू आहे,
स्वतः बोलला माझ्या शेटने, यांनी सांगितलंय, या या शेटनी सांगितलंय, बोलला तो.
थांब. नाही नाही
हा.
माझ्याकडे आधीचं पण रेकॉर्डिंग आहे.
निखिल से
आप एक एक मिनट, आप आप अभी ऐसा बोल रहे थे कि इसका और उसका आपका संबंध नहीं है.
कौन है? एक मिनट, निखिल कौन है?
नहीं नहीं जो भी है सेठ नहीं बोला है बोला है.
निखिल कौन है?
सेठ कौन है?
कौन सेठ? निखिल सेठ, निखिल सेठ ने बोला
सेठ कौन है उसका? नहीं है ना कोई, तो चला बाहर, चला बाहर चल.
नहीं, पुलिस आ रहा है ना, ले लेना.
नहीं नहीं बाहर का आदमी घुस गया ना, इसका मतलब ये बाहर का आदमी.
नहीं नहीं, मैंने अलाउड किया, मैंने अलाउड किया मेरे घर का मेरा आदमी नहीं.
अभी आप बोले, अभी वापस गलत बोल रहे कि मेरा आदमी नहीं है बोल रहे.
अरे तो इतने लोग आते हैं, एक मिनट, मैंने अलाउड किया इसको यहाँ आने के लिए, बस खत्म बात.
आपने अलाउड किया है क्या उसको दरवाजा तोड़ के सामान बाहर निकालने
कौन से बेस पे
पहले ये बोलो कि दरवाजा तोड़ा है क्या?
को? हाँ,
तोड़ा है दरवाजा.
मैं देती हूँ ना वीडियो, इसमें दरवाजा ऑलरेडी टूटा हुआ है.
क्या वीडियो है ना, हमारे पास भी है वीडियो.
है ना?
हमारे पास भी लगा हुआ दरवाजे का है.
हम बताते हैं ना, स्टैम्प है मेरा, टाइम स्टैम्प है.
सुनो, सामान घर से बाहर निकालने के लिए सेठ ने बोला है, इसने सामान घर से बाहर निकाला, इसका स्टेटमेंट है.
अरे कोई चोर भी हो सकता है वो.
अब तो ये चोर रहेगा तो ले, लेके जाता हूँ तो चोर भी हो सकता है बोलता क्या?
अरे वो आदमी पण त्या माणसाला पण इज्जत नाही, त्याला चोर बोलतात ते.
चोर है, आपको डाउट है तो चला चलो.
पुलिस आ रहा है इसका, इस, नहीं नहीं, ये बोलेगा चोरी करके इधर बैठ के बोलेगा कि मैंने चोरी करा, तो कोई भी चोरी करके निकाल सकता है.
ये चल चल चल. नहीं नहीं चोर हो सकता है आप बोल रहे हैं ना, अब तो लेके जाते हैं ना हम लोग, आपको टेंशन नहीं होना चाहिए ना, हम लोग लेके जाते हैं उसको.
अरे पण एक इज्जतदार आदमी को चोर बना दिया.
अरे आपका भी प्रॉब्लम हो सकता है, आपके पास भी चोरी कर सकता है. चल बाबा, ए तू कर रे, तुझा काय संबंध आहे?
हाँ, मेरा भी ले सकता है.
तो उगाच काय माहिती का, तू मध्ये होऊ नको, तुझा संबंध नाही काय? नाही नाही त्या चल साईडला चल.
पुलिस येतात
नाही नाही, लिगली तर तू कशाला मध्ये येतो? चल, चला घे रे. चल चल घे, चल चल घे. नाही नाही, तो चोर आहे ना, चोर आहे तर मग त्याला न्यायला लागेल आपल्याला. चल चल, तू नको रे मध्ये पडू. तू कशाला मध्ये पडतो? तुझा काय संबंध आहे? हा, मग तू तिथं उभा राहा. चल चल. नाही नाही, ते बघू आम्ही, बघू काय. हे याला घे, चल. याला घे, याला घे. तो चोरी असू शकतो, चोर असू शकतो. जबरदस्ती. अरे थांब थांब, चल चल, पोलिसांना
अरे थांबा ना भाऊ, ए मित्रा भाऊ थांब ना, उगाच वडावाडी करू नये, चांगली गोष्ट नाही. काय असेल तर कायद्याने करा ना, जे काय असेल ते.
मग त्याला सांगा ना, त्याच्या
कशाला उगाच वाद?
जेव्हा आलो
त्याच्या लोकांना ते चोरी बोलतात, चोर बोलतात,
एक एक मिनिट,
नाही नाही, आयसे हा साहेब
कशाला कामं करतात तुम्ही आम्हाला?
आम्ही आम्ही जेव्हा आलो, ऐका ऐका
कायद्याने करा, जे काय असेल ते कायद्याने करा. हा
काय पण आता तुमच्या माणसाला चोर बोलतात,
ऐका, आम्ही जेव्हा आलो तेव्हा त्याला विचारलं, त्यांनी असं सांगितलं, माझ्या माणसाने मला सांगितलंय
असल्या माणसाकडे कामाला कशाला येतात?
मान्य मान्य
दरवाजा तोडून सामान बाहेर काढ. त्यांनी बाहेर काढलं, बरोबर आहे.
नाही बरोबर आहे, मी समज
त्यांचं घर आहे, त्यांना परमी हे नाही दिलं, इंटिमेशन नाही दिलं, लिगल काय नोटीस दिली नाही आणि थेट असं सामान बाहेर काढलं. यांचं असं म्हणणं आहे हा यांचा माणूस नाहीये, हा ऑलरेडी इथे वॉचमन आहे.
समजलो मी तुमचं पॉईंट पॉईंट समजलो, पण काय असेल ते कायद्याने करा, बस एवढी विनंती आहे.
हे म्हणतात हा चोरी करण्याच्या उद्देशाने आला असेल.
काय तो तो घाबरून जाते म्हणून बोलतो, काय घाबरून जातो म्हणून बोलतो.
आता तुम्ही मध्ये पडू नका, बस झाला का?
मधी पडायचा प्रश्न नाही.
मग का बसा जरा, काय नको, तुम्ही सांगू नका, तुम्ही का बसा, तुम्ही बसा, तुम्ही पाठी बाहेर बसा, मला बोलताय ना, बसा चला या बाहेर, तुम्ही बाहेर बसा, चला चला बाहेर बसा, चला बसा बाहेर बसा,
अहो मी बोलतो झगडा करू नका. माझा कसं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
आता त्यांचं काय तुमचं सगळे तुमची
चला चला बाहेर बसा, बघा बाहेर बसा ना,
संजय संजय जरा
मी काय बोलतो, दरवाजा
संजय संजय
प्रॉब्लेम, हा आमचा प्रॉब्लेम एवढाच आहे, दरवाजा तोडला, सामान बाहेर काढलं,
पाटील,
कसं काय तोडलं? तोडलाय त्याने क्लिअर आम्हाला सांगितलंय. नाही नाही नाही, हे खोटं बोलताय तुम्ही, शंभर टक्के खोटं बोलताय तुम्ही. मग यांनी कसं काय तोड? हा बोलला की शेठनी सांगितलंय. नाही नाही, हे खोटं बोलताय.
हॅलो,
तूच बोललो ना पोलिसांना येऊन दे ना.
साहेब, इथे कोणातरी पाठवा ना फक्त.
तर नेमकं काय घडलंय आता? तुम्ही तिथे गेले होते,
आता आपण बघतोय की मगासपासून जो ज्या ज्याच्यासाठी आम्ही आलो इथे, ज्यांच्या घरासाठी आम्ही आलो, पंच्याऐंशी वर्षापूर्वीचं जे घर, बैठं घर, त्या बैठा घरामध्ये हे लोक राहत होते. इथले जे जागा मालक आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची त्यांना नोटीस न देता त्यांच्या घराचा दरवाजा तोडून त्यांचं सामान बाहेर काढलं. त्या मालकांनी त्यांच्या वॉचमनला सांगितलं की ह्यांचा दुका दरवाजा काढून टाक आणि सामान बाहेर काढ. हे त्यांच्या वॉचमननी आम्हाला आल्यानंतर डायरेक्टली सांगितलंय की सेठने बोला इसलिए मैंने निकाला. आता त्या वॉचमनला जेव्हा मालकांच्या समोर हजर ठेवलं तेव्हा ते मालक बोलतात मी यांना ओळखत नाही. हा वॉचमन इथे मी नौपाडा रक्षक म्हणून ड्युटी करत असताना ह्याला रोज बघतो. हा वॉचमन इथलाच असताना आमच्याकडे पुरावा असताना की आमच्याकडे व्हिडिओ आहे की हा काय बोललाय ते, हे सगळं असताना एका सर्वसामान्य कुटुंबावर हा जो काय अत्याचार हे लोक करतायत हा कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेना सहन करणार नाही. जेव्हा त्या बिचारी ती माऊली आणि त्यांची सून माझ्याकडे आली तेव्हा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना न्याय देण्यासाठी, कारण अर्थातच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख आणि खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या संपूर्ण प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये कुठेही अन्याय दिसेल तिथे त्याला वाचा फोडण्यासाठी पुढे असतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो कानमंत्र दिलाय त्याचा आम्ही इथे तंतोतंत वापर करतोय. त्याच्यामुळे जिथे अन्याय होतोय तिथे आम्हाला जाणं गरजेचं आहे. ती माऊली जेव्हा आमच्याकडे आली तेव्हा आम्हाला तिला न्याय देणं गरजेचं आहे. आणि हे सर्रास खोटं बोलतायत. जर वॉचमन असं म्हणतोय की मला मालकांनी सांगितले का, कुठल्या बेसवर तुम्ही का हे करता? अरे कायदा विदा आहे की नाही काही? मग तुम्ही डायरेक्टली दरवाजा तोडणार आणि म्हणजे त्यांचा वाली कोण नाही असं समजून करताय तुम्ही. त्याच्यामुळे याच्या विरुद्ध जर याच्यावर आता त्या मालकांनी समजून घेऊन माफी मागून पूर्ववत सगळं करून दिलं नाही तर याच्या विरुद्ध लागलीच पुढच्याच काही तासांमध्ये आम्ही शिवसेना इथे आंदोलनाला बसेल.
मराठी कुटुंब हे इथे राहत होतं असं ते म्हणतायत. आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता इथे आक्रमक जे मालक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. दीदी, क्या आप बता सकते हो क्या मतलब क्या क्या
मैं प्लीज नो कमेंट्स.
नाही, काही नाही, काय बोलायचं नाही मला, माझं काहीच नाही.
ते आरोप करतायत आपल्यावरती, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
नहीं, they let the legal and police take action. Whatever जो होगा वो होगा, हम लोग को कुछ नहीं इससे लेना देना है. No comments, thank you.
Sir, जागा तुमची आहे,
No comments.
जे मालक आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला, ते बोलतायत की नाही म्हण म्हणत नाहीये. त्यामुळे आता आपण बघू शकतो किरण नाकती आक्रमक झालेले आहेत.
हे मराठी कुटुंब इथे बरेच वर्ष राहत होतं आणि दोन हजार अकरामध्ये जेव्हा त्यांनी त्यांचं घर दुरुस्त करायला घेतलं तेव्हा त्यांची अक्षरशः पिण्याच्या पाण्यापासून ते सर्व काही बंद करण्यात आलं असं त्यांनी मगाशी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलं. आणि आता आपण बघू शकतो त्यांच्या घरातलं सामान अचानक बाहेर काढल्यामुळे या ठिकाणी वाद निर्माण झालेला आहे. आणि हे मराठी कुटुंब जेव्हा शिवसेना विभाग प्रमुख किरण नाकती यांच्याकडे आलं त्याच्यानंतर त्यांना न्याय देण्यासाठी आपण बघू शकतो.